काल परवा हर्षल पाटील या अभियंत्यानं सरकारी कामांचे पैसे न मिळाल्यामुळं आत्महत्या केल्याची बातमी सर्वांनीच पाहिली. खरं तर ही अतिशय गंभीर आणि तितकीच वेदनादायक आणि तितकीच चीड आणणारी बाब निश्चितपणानं आहे. हर्षल पाटील यासारखे हजारो नव्हे लाखो तरुण आज महाराष्ट्रामध्ये सिव्हिल इंजिनियर्सची पदवी घेऊन कुठेतरी सरकारी कामांमधून पैसे मिळवून स्वतःचा पोटपरपंचा चालवण्याच्या हेतूनं काम करताना अनेक वेळा आपण पाहिले. मात्र हर्षल पाटीलचा मृत्यू झाला, परंतु त्याच्या पाठीमागची पार्श्वभूमी काय हे आपल्या सर्वांना जाणून घेणं निश्चितपणानं महत्त्वाचं आहे. हर्षल पाटील यासारखे अनेक तरुणांनी आता आत्महत्येच्या अगदी उंबरठ्यावर येऊन ठेपलेले दिसत आहेत. याचं कारणही तसंच आहे. बेसुमारपणे, अगदी बेमालूमपणे शेकडो कोटी रुपयांच्या निविदा सरकारनं काढल्या होत्या. अर्थात या सरकारनं नाही, तर ते गुवाहाटी रिटर्न झालेल्या सरकारनं काढलेलं होतं. म्हणूनच आपण आज हा मुद्दा घेत वेळी तुम्हाला सांगतानाच लिहिलंय की 50 खोक्यामुळं हर्षल पाटीलचा मृत्यू. कारण तसंच आहे, जेव्हा उद्धवजी ठाकरे यांचं सरकार होतं, मुख्यमंत्री होते, त्यांचं सरकार पायउतार करायचं आणि त्याच्या माध्यमातून आपलं सरकार बनवायचं. अशा वेळी अजितदादा निधी देत नाही या कुरबुरी वगैरे सगळ्या गोष्टी चालूच होत्या. मात्र निधीसाठी केवळ आपण चाललेलो आहोत ह्या गोष्टींचा जो गाजावाजा केला होता, अर्थात मग निधी दिला असं दाखवावं लागेल. मग गुवाहाटीवरून रिटर्न आलेल्या आमदारांना शेकडो कोटींच्या बेमालूमपणे निविदा देण्यात आला. त्याला कुठलाही निधीचा पत्त्या नव्हता. अनेक विभागांमध्ये सार्वजनिक बांधकाम विभागाची तर आकडेवारी जवळपास कळते ती कदाचित 50,000 कोटींपर्यंत सुद्धा तो आकडा जाऊ शकतो. इतक्या मोठ्या प्रमाणात निविदा दिल्या, मात्र त्यामध्ये कुठलीही निधीची तरतूद केली गेलेली नव्हती. अक्षरशः ठेकेदारांना मान खाली घालायची वेळ तर आलीच, सोबतच आता मान देखील दोरखंडामध्ये अडकवून गळफास घेण्याची वेळ या सरकारमुळे आली होती. 50 खोके घेतलेल्या आमदारांना खुश करणं गरजेचं आहे, त्यांना निधीचं गाजर दाखवणं गरजेचं आहे. त्या माध्यमातून आम्ही तुमचा विकास कसा करतोय, आम्ही तुमची घरं कशी भरतोय हे दाखवण्यासाठी कित्येक कोटीच्या निविदा त्यांनी काढल्या. निविदा काढल्यानंतर आमदार वर्गाने देखील त्या निवेदातून जो ज्यांचा त्यांचा जो खर्च असतो तो आपण समजून घ्या. जो आमदारांचा खर्च जो असतो तो ठेकेदारांकडून त्यांनी व्यवस्थितपणे पार पाडून घेतला. मात्र ठेकेदारांना जी कामाच्या बिलाची अदा असलेली रक्कम जी आहे ती अद्याप ही कुठल्याही प्रमाणात मिळाली नाही.
काही कामांमध्ये 10%, कुठे 5% आदी रकम्या देऊन ठेकेदारांमध्ये त्या काळामध्ये काम मिळवण्याची स्पर्धा होती. आज मात्र अशी अवस्था आहे, पुढचे 2-3 वर्ष तरी महाराष्ट्रामध्ये कुठलेही लहानसे रस्त्याचे किंवा इतर सामाजिक पायाभूत मूलभूत सुविधाची कामं चालू होतील अशी अजिबात परिस्थिती नाही. किमान पुढचे 3 वर्ष तरी सार्वजनिक बांधकाम विभाग एखादा सुद्धा मोठा प्रोजेक्ट उभा करू शकेल अशी अवस्था नाही, कारण त्याला कारणीभूत फक्त आणि फक्त निधी आहे आणि निधीच्या उपलब्धता नसल्यामुळं अनेक प्रकल्प खोळंबून तर आहेतच, परंतु हर्षल पाटील सारखे अनेक तरुणांचा मृत्यू देखील याच गोष्टीमुळे झालाय, ही देखील खेदाची बाब आहे. हर्षल पाटील हे उदाहरण प्रातिनिधिक स्वरूपात जरी असेल तरी अनेक तालुक्यांमध्ये, अनेक गावांमध्ये जेव्हा आपण सरकारी कार्यालयात जाल, कुठेही सार्वजनिक बांधकाम विभाग असू द्या किंवा स्वच्छता पाणी पुरवठा विभाग असू द्या किंवा जिल्हा परिषद बांधकाम विभाग असू द्या, या ऑफिसेसमध्ये गेल्यानंतर तुम्हाला ठेकेदारांची रीघ पाहायला मिळेल की बिल कधी येणार, पेमेंट थकलेलं जे आहे ते कधी मिळणार यांसाठी. मात्र कुठलाही त्यांना पुढचा थांगपत्ता लागलेला नाही की पुढे जाऊन त्यांना बिल कसं मिळेल. कारण यामध्ये बऱ्यापैकी बेरोजगार असलेल्या अभियंता जे आहेत ते बऱ्यापैकी अभियंता असे आहेत की ज्यांना खऱ्या अर्थानं कामाची गरज होती म्हणून त्यांनी जास्तीचा खर्च करून ती कामं पदरात पाडून घेतली, मात्र त्यांना पुढं जाऊन काहीही मिळालं नाही आणि त्यामुळं त्यांच्यावर आत्महत्येची वेळ आली. काही ठेकेदारांनी तर अक्षरशः सावकारकीने पैसे काढून, कुठल्याही बँका पाहून, पतसंस्था पाहून त्याच्यातून पैसे काढून ही सरकारी कामे पूर्ण केली. त्याच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं पैसा कुठेतरी मिळेल आणि फायदा होईल ह्या हिशोबाने केलं, परंतु त्यामध्ये त्यांना कुठलाही फायदा मिळताना दिसत नाही. रोजगार हमी योजनेची तीच अवस्था. रोजगार हमी योजनेचे देखील 3 ते 4 वर्षापासून पैसे अनेक लोकांचे थकीत आहेत. अनेक लोकांना त्यामध्ये कवडीचेही पैसे मिळाले नाहीत अशी बोंब आहे. आणि या विरोधात आता सार्वजनिक बांधकाम विभाग असू द्या किंवा कंत्राटदार महोदय असू द्या, या सगळ्यांनी कुठंतरी मोठ बांधायला सुरू केलेली आहे. आणि राज्यामध्ये त्यांचा जो संघ आहे, कंत्राटदार संघ, तोही रस्त्यावर उतरलेला बघितला आपण. मागच्या कुठल्या काही दिवसांपूर्वी त्यांनी आझाद मैदानावर आंदोलन केलं. काही लोकांचं म्हणणं आलं की आम्ही अक्षरशः आत्महत्या करण्याची वेळ आली तेव्हा म्हणलेली गोष्ट आज प्रत्यक्षात उतरताना दिसते. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे जयंत पाटील हेही एकदा सभागृहात बोलताना म्हणाले होते की ठेकेदारांवर आत्महत्येची वेळ येईल, तेव्हा त्या काळचे मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी ती वेळ हसून मारून नेली होती. परंतु आज त्या आत्महत्येचे बळी यांचे 50 खोकेवाले आमदारच ठरतात, ही कुठंतरी निंदनीय बाब आहे. आमदार हे जे फुटून गेले त्यांच्या फायद्यासाठी राबवलेली स्कीम महाराष्ट्रातल्या अभियंत्यांच्या अंगलट आलेली आहे. अनेक तरुण देशोधडीला लागलेले आहेत, अनेक आत्महत्येच्या मार्गावर आहेत. हे कुठंतरी फार मोठं पाप आहे आणि या पापांच्या मुक्ततेसाठी खऱ्या अर्थानं हजारो कोटींचा निधी आता फडणवीस मुख्यमंत्री आहेत, जे स्वतःला एकदम चाणाक्ष बुद्धिजीवी असणारे समजतात, अशा नेतृत्वानं आता खऱ्या अर्थानं त्यांच्या नेतृत्वाचा कस लागणार आहे. अजितदादा अर्थमंत्री आहेत, त्याच्या देखील बुद्धिमत्तेचा कस लागणार आहे. इथून पुढच्या काळात तरी ठेकेदार बांधवांच्या आत्महत्या होऊ नये यासाठी सरकारनं पावलं उचलणं गरजेचं आहे. ही एक आत्महत्या नसून, एका तरुणाची आत्महत्या नसून त्याचं अख्खं कुटुंब उद्ध्वस्त झालेलं आहे, तर रस्त्यावर पडली कुटुंब आलेलं आहे. ही देखील कुठेतरी चिंतेची बाब असणार आहे. परंतु या सगळ्यामध्ये हा विषय जरी महत्त्वाचा असला तरी बेसुमारपणे झालेली ही टेंडर प्रक्रिया यामध्ये कसं काय कुणी लक्ष त्या काळामध्ये दिलं नाही, हा देखील तितकाच संशोधनाचा विषय आहे. आणि याच्या माध्यमातून पुढच्या काळात असे घात घडू नये आणि असा दुसरा कुठलाही हर्षल पाटील घडू नये यासाठी आपण सर्वांनी प्रयत्न करणं गरजेचं आहे. आपण नेहमी संपर्कात आहोतच, इथून पुढच्या काळात देखील यूट्यूबच्या माध्यमातून आपण संपर्कात राहूयात. तुर्तास इतकंच. जय महाराष्ट्र.